तुम्हाला अख्ख्या जगाचं कल्याण करायचं अख्ख्या जगभर तुम्हाला फिरायचं एका जागेवरती बसून तुम्हाला चालणार नाही बाबा आमची एक इच्छा आहे ती पूर्ण करा सगळ्यांनी हात जोडा आणि बालमामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा सगळ्यांनी हात जोडा सगळ्यांनी आणि मामांची मूर्ती डोळ्यासमोर आठवा आणि मामाला एक सांगायचं आमचं फक्त एक इच्छा आहे आम्हाला पैसा नको अडका नको बाकी काय नको मामा हे आमच्या सोबत नाही आमच्या सोबत येत फक्त आमच्या जीवनाचा उधार मामा फक्त आमच्या जीवनाचा उधार करा सर्वांनी हात जोडा मामाची मूर्ती डोळ्यासमोर आठवा आणि मामाला एकच सांगा आहो बाळ मामा करुणा जागरा आहो बाळ मामा करुणा जागरा हे आलो तुमच्या दृश्य आहो करुणा करुणागरा Ficou <music> मोठ्या प्रमाणात संप्रदायाच्या पद्धतीनं भजन करूया मामाने सांगितलं संतांनी सांगितलं मामांच्या सेवेमध्ये लाभ आहे किती लाभ आहे लाभ पाई उत्तम होत व्हायचं त्यांचं भजन करायचं भजन करायचं ज्ञानेश्वर I need to

आपल्या गावामध्ये में बाळूमामांची मेंढी मावली आली लक्ष देऊन ऐका आपल्या रानामध्ये में बाळूमामांच्या मेंढ्या करू द्या का त्याचं कारण सुद्धा सांगून दिलं जातो ऐका बाळूमामांच्या मेंढ्या मामाने जगभर जागा म्हणून असं नाही आलो तुमच्या पूशी तुमचं पुण्य तुमची भक्ती म्हणून तुमच्या खूषी आलोय मामांच्या मेंढ्या रानामध्ये करू द्या का मामा सांगितलं अरे तुमच्या रानामध्ये या बाळ बाळूधनगराच्या मेंढ्या वाटतंय का तुम्हाला होते पिकाचे नुकसान होतय पिकाची नासाडी ऐका अरे ज्याच्या कुणाच्या रणामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या चरणाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना अरे वाटत असेल होते पिकाचे नुकसान वाटत असेल होते पिकाची नासा ऐका ज्याच्या कुणाच्या राणा मला माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या राणाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना अरे त्याला डापल करून द्यायची या त्या बाळुधनगरामध्ये त्या बाळुधर घरामध्ये बाळांच्या होते आणि घ्या ही नदी वाहते तोपर्यंत स्नान करून पवित्र व्हा बाबांचा पगार क्रमांक आला ही एक नदी वाहते त्यामध्ये सेवा करून पवित्र व्हा पुण्यवान व्हा मामा सेवेला फळ देतात म्हणून एकदा मोठ्या प्रेमानं मामांचा जागर करायचा आहे मामांचं नामस्मरण करायचं आहे मामांचं चिंतन करायचंय कसं करायचंय मामा उद्या तुम्ही इथून पुढे जाणार फक्त मामा तुमची भक्ती अशीच आमच्या कृषी कायम राहू द्या तुमची आमच्यावरती कृपा अशी